आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या उपस्थितीत पिंपळा लोखंडे येथे दिग्गज मान्यवरांच्या मांदियाळी विकास कामांची भूमिपूजन संपन्न. पिंपळा लोखंडे, मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या शुभहस्ते मौजे पिंपळा लोखंडे येथे विविध विकास कामांची भूमिपूजन सोहळा आणि स्वागत समारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. या सोहळ्याच्या निमित्तानं राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांची मांदियाळी पाहायला मिळाली, ज्यामुळे संपूर्ण परिसरात विकासाचे वारे वाहू लागले आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे माजी सरपंच तुकारामजी लोखंडे मामा हे होते. विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे. भूमिपूजन प्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे म्हणाले की, सामान्य जनतेचा विकास आणि ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांचे सक्षमीकरण हेच माझे मुख्य ध्येय आहे. पिंपळा लोखंडे येथील प्रलंबित विकास कामांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला असून भविष्यातही गावच्या प्रगतीसाठी कोणताही अडसर येऊ देणार नाही. मान्यवरांची मोठी उपस्थिती. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर उपस्थित सुभाष देसाई, तालुका अध्यक्ष मित्रमंडळ पूर्णा, बंटीभाऊ कदम, नगराध्यक्ष पूर्णा, नंदकुमार डाखोरे, संचालक पीडीसीसी बँक परभणी, गीताराम देसाई, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्णा, उत्तम रावजी ढोणे, सरपंच पांगरा ढोणे, गोविंदराव देसाई, सरपंच चुडावा, महादेव देसाई, उपसरपंच चुडावा. या प्रसंगी बाबूराव लोखंडे, एकनाथराव लोखंडे, बाबूरावजी शेळके, गणेशराव देसाई, लखन शिंदे, संजय जाधव, रुस्तम जाधव, व्यंकटराव डाखोरे, अंगुलीमाल सरपते, गणपतराव लोखंडे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. ग्रामस्थांनी व्यक्त केले समाधान. या सोहळ्यासाठी पिंपळा लोखंडे व परिसरातील ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने गावकरी मंडळी जमा झाले होते. ग्रामस्थांनी आमदार महोदयांच्या आणि आलेल्या पाहुण्यांचे जंगी स्वागत करण्यात आले.
खूप वेळ झालाय, मलाही जायचंय. शेवटी शेवटी एवढं सांगेन, मी स्वस्थ बसणार नाही केव्हापर्यंत ते तीन तालुके या महाराष्ट्रामध्ये एक नंबरचे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. तुमचं प्रत्येक काम झालं पाहिजे. आता पन्नास वर्षाचा बॅकलॉग आहे, त्याला सुधारायला जरा वेळ लागेल. गेले चार वर्षामध्ये अडीचच वर्ष मला मिळाले, त्या अडीच वर्षामध्ये मला जेवढं करता आलं केले. आता हे चार वर्ष आणखी बाकी, एक वर्ष तर आम्हाला दमाडा दिलाच नाही, आम्हाला एक रुपया दिला नाही सरकारनं. पहिलेच पैसे द्यायले, पहिलेच पैसे आले. आता हे सरकार काय एखाद्या वर्षी आणखी गपची बसत, पुन्हा देणं चालूच करावं लागेल. लोकसभेचं थोडी घंटी वाजली, पैसाच पैसा, पुन्हा विधानसभेला वाजली, विधानसभेला पैसाच पैसा असतो. एक पिरियड असतो पैसा कमवायचा आणि पैसा मतदारसंघामध्ये आणायचा. त्यावेळेस मी कमी पडत नाही. तुमच्या आशीर्वादानं तुम्ही मला खूप मोठे आशीर्वाद दिलेले. आणि विधानसभेमध्ये मी आता गपची बसत बी नाही, तुम्हाला काही ना काही बोलतच राहतो विधानसभेमध्ये, गपची बसत नाही.
त्याच्यामुळे निश्चित तुम्ही फार मोठा मला आशीर्वाद दिलाय. तर त्यांचा हक्कच आहे माझ्यावर, दिला सभागृहात, काय विषय नाही. दहा लाख रुपये आपण सभागृहाला दिले झाले. अहो मला वर्षामध्ये पाच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपये देत माझं, पंचवीस कोटी द्यायचेत मला तुम्हाला, मला काय फरक पडते त्याच्यामध्ये? येणार आहेत मला पंचवीस कोटी, पण ते सभागृहालाच देणार नाही, इतर पैसा इतर कुठे देणार नाही. ते कुणी नाली मागल, कुणी काही मागल, कुठं काही मागल, त्याला देणार नाही, फक्त सभागृह. तर निश्चित आणि तुमच्याही तुम्हाला सव्वा कोटी लागणार आहे, सव्वा कोटी माझ्यासाठी काहीच नाही, चिचुक्यासारखं आहे माझ्या, मला काहीच नाही. पण एक शिष्टमंडळ यासाठी या म्हणालो की मला एक चर्चा करावं लागेल, अशी चर्चा इथं कशी चर्चा करू, बरोबर आहे का पाटील? यावं लागेल ना, येऊन विचारावं लागेल, चर्चा करावं लागेल, त्याच्यानंतर करू, काय विषय त्याच्यामुळे. त्यामुळे निश्चितच आपण हे, आणि माझं भाषण असंच असतं बरं का, मला काही पॉलिटिकल भाषण येत नाही, जेवढं असंच येतंय असंच बोलतोय, ह्याच्या पलीकडे मला काही येत नाही बोलायला. त्याच्यामुळे निश्चित आपण जेवढं माझ्यावर प्रेम केलं आपण, मी आभार व्यक्त करतो. इथं मला बोलवलं, आपण खूप चांगला माझा सत्कार चांगल्या प्रकारे केला, आमच्या बड्डीचाही तुम्ही सत्कार चांगल्या प्रकारे केला, त्याबद्दल मी आमच्या गावचा आभारी आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.